हॅलो वॉरियर्स, मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीच्या पुढच्या म्हणजेच भाग पंचवीसमध्ये मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही पाहत आहात Warrior Officer two point O educational channel आणि इथे आपण तुमच्या एक्झामसाठी महत्त्वाचे असणारे most of the important topic जे आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. काही मिनिटांमध्ये तासापेक्षा भारी तयारी आपण करत आहोत. सो आजच्या भागात आपण जो टॉपिक घेणार आहोत तो आहे औष्णिक वीज निर्मिती केंद्र आणि भूगोलमधला हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. सो आपण पहिला प्रश्न पाहूयात. आजचा प्रश्न आहे, ज्या वीज निर्मिती केंद्रावर वीज निर्मितीचे टर्बाईन फिरवण्याकरता बाष्पशक्तीचा वापर केला जातो त्यास डॅश डॅश वीज निर्मिती केंद्र असं म्हणतात. अर्थात आता तुम्ही टॉपिकचं नाव पाहिले त्यामुळे उत्तर तर तुम्हाला येणारच आहे. पर्याय क्रमांक एक, औष्णिक वीज निर्मिती केंद्र. ठीक आहे, अणु, जल किंवा नैसर्गिक वायू नाहीये. याचं उत्तर आहे औष्णिक वीज निर्मिती केंद्र. आजचा आपला जो म्हणजे या लेक्चरचा उद्देश आहे तर इथे आपल्याला महाराष्ट्रातली जी महत्त्वाची औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहेत ती आपल्याला अभ्यासायची आहेत. मग आपण जर पाहिलं औष्णिक ऊर्जा निर्मिती केंद्रांचा जर आपण विचार केला तर ज्या वीज निर्मिती केंद्रावरती वीज निर्मितीचे टर्बाईन फिरवण्याकरता बाष्पशक्तीचा वापर केला जातो त्याला आपण औष्णिक वीज निर्मिती केंद्र असं म्हणतो. आणि मग या ठिकाणी बाष्पनिर्मिती करण्यासाठी बॉयलर वापरले जातात, ज्या बॉयलरमध्ये बाष्पनिर्मिती करता दगडी कोळसा, खनिज तेल किंवा नैसर्गिक वायू जो आहे तो वापरला गेलेला आपल्याला पाहायला मिळतं. मग जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जवळपास अकरा औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहेत. या अकरा औष्णिक वीज निर्मिती केंद्रांपैकी सात जी आहेत ती महाजनको, सात औष्णिक वीज निर्मिती केंद्र जी आहेत ती महाजनको, त्याच्यानंतर एक रेल्वे, त्यानंतर एक टाटा पॉवर आणि एक रिलायन्स इन्फ्रा आणि एक अदानी पॉवर यांच्या मालकीची आहेत. ठीक आहे, सात महाजनकोच्या मालकीची, एक रेल्वे, एक टाटा पॉवर, एक रिलायन्स आणि एक अदानी यांच्या मालकीचीही आहेत. जर आपण भारतीय स्तरावरती किंवा राष्ट्रीय स्तरावरती पाहिलं तर आपल्याला जवळपास तेवीस प्रकल्प पाहायला मिळतात, ज्या प्रकल्पामध्ये कोळशापासून वीज निर्मिती केली जाते. आणि या तेवीस पैकी दोन जे आहेत म्हणजे राष्ट्रीय औष्णिक ऊर्जा प्रकल्प, एकूण जे भारतामध्ये तेवीस आहेत त्याच्यापैकी दोन जे आहेत ते आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. त्याच्यातला एक आहे मौदा रामटेक या ठिकाणी. मग रामटेक म्हटलं की तुमच्या लगेच लक्षात आलं असेल हे कुठे आहे, रामटेक नागपूर या ठिकाणी, आणि दुसरा आहे सोलापूर या ठिकाणी. ठीक आहे, दीपस्तंभचं पुस्तक मी रेफरन्ससाठी वापरलेलं आहे, महाराष्ट्राचा भूगोल हे, ठीक आहे. तर महाराष्ट्रामधली जर आपण औष्णिक विद्युत केंद्र पाहिली, जे मी तुम्हाला सांगितलं की अकरा आहेत, तर ती अकराच्या अकरा आपण पाहणार आहोत आणि त्याच्या ट्रिक्स सुद्धा शॉर्ट अशा आपण पाहणार आहोत. तर पहिला आहे चोला, खूप महत्वाचं आहे, ठाणे या ठिकाणी आहे आणि याच्यावरती यापूर्वी प्रश्न येऊन गेलेले आहेत, ठीक आहे. सो चलो ठाणे, चलो ठाणे, चलो ठाणे, ठीक आहे. ठाणे आता का बऱ्याच स्टुडंटचं स्वप्न असतं पी एस आय बनायचं, तर पोलीस ठाणे, चलो पोलीस ठाणे, सो चोला ठाणे लक्षात राहील. त्याच्यानंतर एकलहरे नाशिकला आहे. तर ही ट्रिक मी लास्ट इयर हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये पण शेअर केली होती की ज्यांचं स्वप्न आहे पी एस आय व्हायचं त्यांची एकच लहर असते, एकच लहर नाशिकला जायचंय, एकच लहर नाशिकला जायचंय, सो एक लहरे नाशिक. त्याच्यानंतर फेकरी भुसावळ, फेकरी भुसावळ, भुसा फेकरे, भुसा फेकरे, भुसा फेकरे. त्याच्यानंतर परळी बीड, याच्यासाठी ट्रिकची गरजच नाहीये, तुम्हाला माहिती आहे परळी वैजनाथ बीड आपल्या लक्षात राहून जातं. त्यानंतर पारस कसा आहे, अकेला आहे, पारस अकेला आहे म्हणजे पारस हे औष्णिक वीज वीज निर्मिती केंद्र अकोला या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर कोराडी आणि खापरखेडा कुठे आहेत, नागपूरमध्ये. सो कोरडं खापर कुठे पाहायला मिळतं आपल्याला, नागपूरमध्ये. कोरडं खापर कुठे पाहायला मिळतं, नागपूरमध्ये. कोराडी खापरखेडा नागपूर, कोराडी आणि खापरखेडा ही कुठे आहेत, नागपूरमध्ये. त्याच्यानंतर बल्लारपूर चंद्रपूर आणि तिरोडा चंद्रपूर. आता इथे एक छोटीशी मजेशीर ट्रिक आहे, आवडली तर घ्या, अदरवाईज तुमची ट्रिक तुम्ही बनवून शेअर करू शकता. तर आपल्याकडे एक प्रथा असते, ज्यावेळेला एखादी व्यक्ती मृत पावते त्याच्या त्यानंतर त्याची तिरडी बांधली जाते. सो तिरडी बांधल्यानंतर माणूस कुठे जातो, वर जातो. वर जातो म्हणजे कुठे जातो, चंद्रावरती जातो, ठीक आहे. आणि मग चंद्रावरती गेल्यानंतर तो काय करतो, बल्ले बल्ले करतो. सो तिरोडा चंद्रपूर म्हणजे तिरडी, चंद्रावरती गेला आणि तिथे जाऊन तो काय करतोय, बल्ले बल्ले करतोय, सो बल्लारपूर, अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता. त्यानंतर तुर्भे मुंबई उपनगरला, तुर्भेलाच ट्रॉम्बे असं म्हटलं जातं, तुर्भेलाच ट्रॉम्बे असं म्हटलं जातं. सो ट्रॉम्बे बॉम्बे, ट्रॉम्बे बॉम्बे असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. आणि डहाणू पालघर, डहाणू पालघर हे तर सगळ्यांना माहितीच आहे. ही महत्वाची औष्णिक वीज निर्मिती केंद्र होती जी महाराष्ट्रामध्ये आहेत आणि प्रत्येक वीज निर्मिती केंद्र लक्षात ठेवण्यासाठी आपण ट्रिक सुद्धा पाहिलेली आहे. तर हा आजचा भाग होता. याच्यासोबत तुम्हाला होमवर्क मी देत आहे. काही महत्वाची जलविद्युत केंद्र सुद्धा आहेत जिथे पाण्याचा वापर करून वीज निर्मिती केली जाते, त्याच्यावरती सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. सो महाराष्ट्रातली महत्वाची जलविद्युत केंद्र आणि त्यांचा जिल्हा यांची नावं कमीत कमी दहा जलविद्युत केंद्र जी आहेत ती आणि त्यांचा जिल्हा हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. हा एक असा उपक्रम आहे जो तुमचा कमीत कमी वेळेमध्ये महत्त्वाचे पॉईंट्स कंप्लीट करण्यासाठी हेल्पफुल ठरणार आहे.
आणि त्यासोबतच क्विक रिव्हिजनसाठी सुद्धा उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे हा जो उपक्रम आपल्या चॅनलवरती आपण सुरू केला आहे तो तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतोय, कारण तुमच्यापैकी बरेच स्टुडंट कमेंट करून हे सांगत असतात आणि ज्यावेळेला मी काही पार्ट्स याचे अपलोड केले नव्हते किंवा बंद होते मध्ये लेक्चर्स तेव्हा सुद्धा खूप जण रिक्वेस्ट करत होते. सो डेफिनेटली हे तुमच्यासाठी हेल्पफुल आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच इथून पुढचे पार्ट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.